एका सुंदर हिरव्या जंगलात एक मोठा हत्ती गोपी आणि एक उंच जिराफ चिंकी राहत होते. दोघे अगदी चांगले मित्र होते. रोज सकाळी ते दोघे नदीकाठी फिरायला जायचे, गप्पा मारायचे आणि एकमेकांना मदत करायचे. एकदा उन्हाळ्याच्या दिवसांत जंगलात पाणी कमी झालं. झाडांची पानं कोमेजली, झाडं सुकायला लागली. सर्व प्राणी पाण्याच्या शोधात इकडे तिकडे फिरू लागले. गोपी आणि चिंकीने ठरवलं, आपण सगळ्यांसाठी पाणी शोधूया. गोपीने आपल्या लांब सोंडेने जमिनीत खणायला सुरुवात केली, तर चिंकीने आपल्या उंच मानेला वर करून लांबवर पाण्याची जागा दिसते का ते पाहिलं. काही वेळाने चिंकीला दूरवर काही हिरव्या झाडांचा गट दिसला. ती म्हणाली, गोपी, तिकडे पहा, झाडं अजून हिरवी आहेत, म्हणजे तिथे पाणी असणार. दोघे लगेच तिकडे गेले. गोपीने सोंड लावून जमीन खणली आणि थोड्याच वेळात थंड पाणी बाहेर आलं. सर्व प्राणी आनंदाने त्या जागी धावून आले. सर्वांनी पाणी प्यायले आणि गोपी चिंकीचं कौतुक केलं. त्या दिवसानंतर जंगलात सगळे म्हणू लागले, मैत्री मोठी असते, उंची किंवा ताकद नव्हे, एकजुटीने सगळं शक्य असतं. गोष्टीचा बोध: मैत्रीमध्ये उंची, आकार किंवा ताकद याला महत्त्व नसतं. एकमेकांना मदत करणं आणि एकजुटीने वागणं हाच खरी मैत्रीचा अर्थ असतो.